हो इस दुनिया में जीना हो तो सुन लो मेरी बात, गम छोड़ के मनाओ रंग रेली.
नमस्कार सगळ्यांना, मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल VK क्रिएटरवर. या व्लॉगमध्ये तुम्हाला विविध गणपती पाहायला मिळतील.
खडतर पायी आम्ही चाललेलो आहोत. तुम्ही काय बोलाल का आराध्या? काय काहीतरी बोला. तुमचा सफर कसा आहे अद्वैत, तुम्ही बोला.
फर्स्ट टाइम आले तुम्ही चिंतामणीच्या दर्शनाला. आम्ही लहानपणी बऱ्याचदा आलोय, हे दोघे जण आता फर्स्ट टाइमच येतात. एक्सपिरियन्स बघूयात आम्ही काय.
एकाच माणसाचा.
अरे पण VIP experience आहे तुमचा, डायरेक्ट विदाउट लाईन.
सक्षमला पण विचार.
हा.
सक्षमला पण विचार. वनवेच आहे.
सक्षम, तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही दर्शनाला आलायत?
खूप छान वाटतंय आम्हाला. आम्ही चिंतामणीचा गणपती बघायला आलोय पहिल्यांदा.
हे पाणी पडेल.
तुमचं पण पहिल्यांदा सक्षम? चला, let's see how our journey started. Okay, all the best to you all guys. Ganpati Bappa. ट्रेनचा आवाज येतोय फक्त. आम्हाला इथे लाईन मध्ये छोटूसं कबूतर दिसलंय. वाटतंय Ganpati Bappa बघून?
बोल, मोठ्याने बोल. मी पहिल्यांदा आली आहे.
हो का? फर्स्ट टाइम तुमचा एक्सपिरियन्स?
येस.
ओके, Ganpati Bappa. तुम्ही लाईन पाहू शकता किती मोठी आहे, ती ह्यूज लाईन आहे. नाही नाही म्हणता. मोरया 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 मोरया.
काढ फोटो आमचे पण काढ, माझा आणि अद्वैतचा पण काढ.
मोरया मोरया मोरया. विजय असो, विजय असो. मोरया मोरया मोरया. गर्दी.
गणेश गल्लीचा Ganpati किमान अशी येते.
काय करायला आलाय हा? पळा! अरे थांबा थांबा, घाबरू नका. मला एकट्याला सोडून जाऊ नका. मी तुमची झाडं तोडायला किंवा शिकार करायला आलेलो नाही. माझे जग विस्कटले आहे. मी तुमची मदत मागायला आलो. पृथ्वीवरचा सर्वात विकसित आणि बुद्धिमान प्राणी तू आमच्याकडे मदत मागायला आलास. पहलगाम हल्ला झाला, माणसाने तिथे माणूसपण विसरून धर्म विचारून माणसे मारली. अहमदाबादला उडते विमान हॉस्टेलवर कोसळलं. लहानांपासून वयोवृद्धापर्यंत कितीतरी माणसांनी आपला जीव गमावला. बँगलोर क्रिकेट संघाच्या विजयी मिरवणुकीत चेंगराचेंगरी झाली, माणसांनी माणसांना चिरडले. मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चालत्या लोकल रेल्वेमधून माणसं बाहेर रुळावर चढली. हे सर्व कमी की काय, तर काही दिवसांपूर्वीच निसर्गाने उत्तरकाशी इथे ढगफुटी करून माणसाला तो निसर्गाला किती हानी पोहोचवतोय ह्याची जाणीव करून दिली. मला माझी चूक कळाली आहे. मी माझ्या स्वार्थापोटी आंधळा होऊन निसर्गाचा विचार न करता फक्त माझाच विचार केला. आम्ही प्रगत झालो, पण असुरक्षितही. कुठेही शांतता नाही. विमानात नाही, रेल्वेत नाही, रस्त्यावरही नाही. तू आमचे जंगले तोडून कॉन्क्रीटचे जंगल निर्माण केले. फक्त तुझा प्रवास सुखाचा व्हावा म्हणून कसलाच विचार न करता आमची घरं तोडून, आमच्या हद्दीत येऊन लांब सडक रस्ते बांधले, कारखाने उभारले, बेफिकीर होऊन सांडपाणी जलस्रोतामध्ये सोडले, जलजीवन दूषित करून टाकले. तू विज्ञानाच्या नशेत इतका हरवलास की निसर्गाचं ऐकणं सोडलं. गती वाढली पण दिशा हरवली. ही पृथ्वी आपल्या सगळ्यांची आहे, फक्त माणसाची नाही. हो, आणि या सर्व चुकांची जाणीव मला झाली आहे. आमच्याकडे मदत मागण्यापेक्षा आपल्या सर्वांचा पालनहार करणारा, हे विश्व निर्माण करणाऱ्या त्या गणरायाकडे कर.
आणि जशी तुला उशिरा का होईना पण बुद्धी आली, तशी सर्व माणसांमध्ये येऊ दे अशी प्रार्थना करूया. हे गणराया, विश्वनिर्मात्या, आज आम्ही सर्व प्राणी तुझ्या चरणी नतमस्तक होऊन आमच्या चुकांची क्षमा मागतो आणि प्रार्थना करतो की
म्हणाले, हे लंकाधीशा, हे माझे आत्मलिंग आहे. ते लंकापुरीत नेऊन त्याची आपण तेथे स्थापना करून पूजन करावे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवावी, लंकेत जाईपर्यंत आपण ते मार्गात कोठेही खाली जमिनीवर ठेवू नये, नाहीतर ठेवलेल्या जागीच ते स्थापन होईल. भगवान शंकराची आज्ञा घेऊन रावण आत्मलिंग घेऊन लंकेस मार्गस्थ होतात. तेव्हा पार्वती माता बोलू लागते,
हे प्राणनाथा, आपण हे काय करून बसलात? लंकेश जरी आपले परमभक्त असले तरी तो फार दुष्ट प्रवृत्तीचा आहे. अगोदरच त्याने अनेक देवतांना बंदिवान करून ठेवले आहे, हे आपणास ज्ञात नाही का?
नारायण नारायण. माते, आपण अगदी उचित चिंता व्यक्त केलीत. आत्मलिंग प्राप्तीनंतर लंकाधीश अधिकच प्रबळशाली आणि दिग्विजयी होईल. त्याचा उन्मत्तपणा वाढवून देवतांना त्रास होईल. म्हणून चिंताग्रस्त देवदेवतांनी मला पार्वतीपुत्र Ganesha ला विनंती करण्यासाठी पाठविले आहे. तेव्हा हे गणराया, लंकाधीश आत्मलिंग घेऊन लंकेस पोहोचता कामा नये. आपण सर्वज्ञ आहात, आपणच यातून मार्ग काढावा.
तेव्हा गणराय बोलतात, तथास्तु. रावण आत्मलिंग घेऊन लंकेच्या दिशेने मार्गक्रमण करीत असताना Ganesha त्यांच्या मार्गात बालगुराखीचे रूप घेऊन गुरे चारू लागतो. सूर्यास्त जवळ येऊ लागल्या कारणाने रावणाची संध्या विधीची वेळ झालेली असते आणि आत्मलिंग तर जमिनीवर ठेवू शकत नाही. या चिंतेत असताना त्याला गुरे राखीत असलेला गुराखी दिसतो. रावण त्या गुराख्यास विनंती करतो, ये बालका, मी समुद्रात जाऊन संध्या करून येईपर्यंत हे आत्मलिंग सांभाळावे आणि मी येईपर्यंत ते जमिनीवर ठेवू नकोस.
बालगुराखी रूपी Ganesha बोलू लागतो.
मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, परंतु हे शिवलिंग खूप जड असून ते जास्त वेळ हातात धरून राहणे मला शक्य होणार नाही. मी आपणास 3 वेळा हाक मारेल, तेव्हा तुम्ही या व हे शिवलिंग आपल्या ताब्यात घ्या, अन्यथा मी ते जमिनीवर खाली ठेवेन.
गुराख्याचे म्हणणे मान्य करून रावण संध्येस निघून जातात. इकडे रावण गेल्याचे पाहून रावणाची संध्या सुरू असताना Ganesha घाई घाईने रावणास तीनदा हाक मारतो आणि रावण शिवलिंग खाली ठेवू नकोस असे हाताने खुणावीत असताना सुद्धा हातातील शिवलिंग जमिनीवर ठेवून देतो. त्यामुळे रावण प्रचंड क्रोधित होतो. Ganesha ने चातुर्याने देवतांना दिलेले आश्वासन पूर्ण केल्याने सर्व देवता आनंदाने श्री Ganesha वर पुष्पवृष्टी करून बोलतात, पार्वती पुत्र Ganesha चा जय जयकार असो. त्यामुळे रावण अधिकच संतापतो आणि सर्व शक्तीनिशी आत्मलिंग जोर जोरात हलवून उचलण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आत्मलिंगाचा आकार गायीच्या कानासारखा होतो. अनेक प्रयासानंतरही आत्मलिंग जागचे न हलल्याने शेवटी रागाने निराश होऊन आत्मलिंगासोबत आणलेली सर्व सामुग्री इतरत्र फेकून देऊन रावण लंकेस निघून जातो. आत्मलिंग आणलेला डबा ज्या ठिकाणी पडतो ते ठिकाण म्हणजे सज्जेश्वर. आत्मलिंगास बांधून ठेवलेला धागा ज्या ठिकाणी पडतो ते ठिकाण म्हणजे धारेश्वर. जेथे डब्याचे झाकण पडले ते ठिकाण म्हणजे गुणावंतेश्वर. आत्मलिंगास झाकलेले कापड ज्या ठिकाणी पडले ते ठिकाण मुर्डेश्वर आणि महादेवाचे मुख्य आत्मलिंग म्हणजे गोकर्ण महाबळेश्वर असे या सर्व ठिकाणांना धार्मिक महत्त्व प्राप्त होऊन पंचक्षेत्र हे नाव पडले. परमेश्वर हा भक्तांच्या भक्तीवर, तपश्चर्येवर प्रसन्न होऊन त्यांना नेहमीच वरदान किंवा अलौकिक दैवी शक्ती प्रदान करत असतो. पण त्याच दैवी शक्तीचा, वरदानाचा उपयोग जगाच्या कल्याणासाठी, सत्कर्मासाठी न करता अहंकाराने जर कोणी दुरुपयोग करणार असेल तर त्याची जाणीव भगवंताला असते. म्हणून दिलेली दैवी शक्ती, वरदान, आशीर्वाद हिरावून घेण्याचाही तो त्याच वेळी बंदोबस्त करत असतो. कारण त्याला समस्त सृष्टीला विनाशापासून वाचवून समतोल राखायचा असतो. म्हणून ईश्वर सेवा ही नेहमीच निस्वार्थ भावनेने करावी. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्लॉग्सचे अपडेट तुम्हाला नक्की मिळतील.